मानवता धर्म खूप महत्त्वाचा आहे. अ, खूप लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचेल. आणि अ, सर, आपल्या इथं काय काय सेवा प्रदान केलेली आहे आता?
जसं कुष्ठरोगासाठी संस्थेने प्रथमतः नवीन चालू केलं होतं युनिट मराठवाड्यामध्ये, अशाच प्रकारचा कुष्ठरुग्ण कमी झाल्यानंतर आता काय करायचं, इथं जो ढाचा आहे त्याचं काय करायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग संस्थेचालकाने असा विचार केला, बा अशी एखादी गरज आहे का जे लोकांच्या गरजेप्रमाणे आपल्याला काम करता येईल.
हम्म.
मग त्याच्यामध्ये प्रौढ मतिमंद जे वयाच्या अठराच्या पुढचे, वयाच्या अठरापर्यंत बऱ्याच ठिकाणी शाळा आहेत, वसतिगृह आहेत, अजून काही युनिट चालतात, पण वयाच्या अठरा नंतर जवळपास कुठंच नाही.
हम्म. हम्म, हम्म.
वयाच्या अठरा नंतर कुठेच नाही, कारण सरकार अनुदान देत नाही म्हणून कोणी काढतही नाही.
कुठेच नाही.
जिथं सरकार अनुदान देत नाही कोणी काढत नाही, मग अशा मुलांचं नंतर काय, म्हणजे अंधारच आहे ना सगळं.
बरोबर, बरोबर.
एकोणीसशे अठरामध्ये आम्ही त्या म्हणजे त्या मुलं मुलांचं युनिट चालू केलं आणि ते मुलांचं युनिट चालू केलं, पण सरकार आम्हाला अनुदान देत नाही, कारण अठरा वर्षाच्या पुढे प्रयोजन नाही सरकारकडे.
नाही, नाही.
सरकार आम्हाला अनुदान देत नाही आणि आम्ही मुलांकडून फीसही घेत नाही. पण जनता जनार्दन लोकांच्या मदतीनं हे अतिशय उत्तम प्रकारे चालते. कारण आम्ही लोकांना म्हणजे हे करतो बा, आल्यानंतर त्यांना दाखवणं आणि त्यांनी जे देतात लोक ते आम्ही त्यांना डायरेक्ट त्यांच्यापर्यंत पोहोच करतो.
हम्म.
आम्ही जमा ठेवतो, नंतर मुलांना देतो असं नाही. जे काही येथील गेस्ट आमचे वाटणार आम्ही त्यांच्या त्यांनाच त्यांच्या हस्ते वाटायला सांगतो, त्याच्यामुळे त्यांनाही बरं वाटते आणि आमचं काम भागते.
हम्म, हम्म. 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 बरोबर.
ते काम चालतं. काम महत्वाचं म्हणजे लोकांच्या जनतेच्या मदतीचं काम आहे.
तुम्ही जे सेवा प्रदान करसाल त्यानुसार इथे जे पण कुष्ठरोगी आहेत, मतिमंद मुलं आहेत, अ, त्यांना हेल्प होईल, एक सेवा म्हणून तुमच्याकडून भेटेल. आणि ते कर्मानुसार माणूस ओळखला जातो. तुम्ही चांगले कर्म करसाल तुम्हाला अवश्य पुण्य भेटणारच आहे. आणि पुण्यासाठी जो व्यक्ती जातो पण ते स्वार्थ पण येतो त्यामध्ये, तर त्यामुळे निस्वार्थ सेवा या ठिकाणी होते आणि सर ते एवढ्या वर्षापासून प्रदान करतायत.
आपल्या इथले जे मुलं आहेत, आता जवळपास आपल्याकडे एकोणीस मुलं आहेत मतिमंद मुलं, ज्याच्यामध्ये काहींना बोलता येत नाही, काहींना म्हणजे शिव करणं किंवा शी करणं तेही समजत नाही, ते म्हणजे कपड्यामध्ये सुद्धा करतात, किती खायचं तेही समजत नाही, म्हणजे ते थोडंसं अवघडच आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण चालू आहे आमचं जे काम चालू आहे संस्थेच्या वतीनं.
अवघड आहे. हम्म.
मराठवाडा लोकसेवा मंडळ ही संस्था आहे आपली, त्याच्या वतीने ते चालू आहे.
हम्म.
पद्मश्री शामरावजी कदम या नावानं प्रौढ मतिमंद शाळा ही आपण त्यांना त्यांच्या नावानं ती चालू केलेली आहे आणि ते आज सगळ्या चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आमचे चाळीस मुलं ठेवण्याची आमची पूर्ण तयारी आहे.
हम्म, हम्म.
आम्ही पलंग, गादी, उशी सर्व आमच्या चाळीस मुलांच्या दृष्टीने आपण तयार केलेलं आहे.
हम्म.
आमच्या इथे त्या मुलांकडून आम्ही बुके तयार करून घेतो, कापडी बुके, त्याच्यानंतर दीपावलीचे दिवे तयार करून घेतो, त्याच्यानंतर द्रोण प्लास्टिक म्हणजे याचे सिल्वरचे द्रोण तयार करून घेतो, त्याच्यानंतर प्लास्टिकचे
हम्म. हम्म.